नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं Marathi Gunjan Voice या चॅनेलवर खूप स्वागत आहे. आज आपण जन्मोजन्मीच्या गाठी भाग सोळावा बघणार आहोत. आई त्या दोघांना सुद्धा विचारते, काय झालं, तुमच्या दोघांची झोप झाली नाही काय? आईचं बोलणं ऐकून मिहीर आणि प्रिया एकमेकांच्याकडे बघतच राहतात. आता काय उत्तर द्यायचं आईला, हा प्रश्न दोघांच्या सुद्धा चेहऱ्यावर दिसतच होता. सगळेजण एकत्र नाश्ता करायला बसतात. तेवढ्यात प्रियाचे बाबा येतात. प्रियाला बाबांना बघून खूप आनंद होतो. मिहीर प्रियाच्या बाबांच्या पाया पडतो. तुम्ही बाहेर का, आत या ना म्हणत मिहीर प्रियाच्या बाबांना आतमध्ये घेऊन येतो. प्रियाच्या बाबांना बघून सगळ्यांनाच खूप आनंद होतो. सगळेजण मिळून एकत्र नाश्ता करतात. नाश्ता करत असताना प्रियाचे बाबा आणि मिहीरचे बाबा दोघे पण मिळून मिहीर आणि प्रियाला सांगतात की आम्ही तुमच्या दोघांचं लग्न करायचं ठरवलं आहे. ही बातमी ऐकताच मिहीर आणि प्रियाला काही कळतच नाही. काही क्षणासाठी ते काहीच न बोलता त्यांच्याकडे बघतच राहिले होते. दोघांनाही स्वप्नात असल्यासारखं वाटत होतं. स्वप्न की सत्य या हिंदोळ्यावर दोघांचं मन झुलत होतं. आता मात्र प्रिया आणि मिहीरला सुखद धक्काच बसला होता. घरी काही न सांगताच घरच्यांना समजलं होतं. दोघे पण हळूच नजरवर करून एकमेकांच्याकडे बघत गालातल्या गालात हसत होते. थोड्या वेळातच गुरुजी येतात. दोघांची लग्नपत्रिका बघतात आणि चार दिवसानंतरचा मुहूर्त ठरवतात. चार दिवसानंतर दोघांचं लग्न होणार ही बातमी ऐकूनच प्रिया आणि मिहीरच्या मनात आनंदाच्या उकळ्या फुटू लागल्या होत्या. सौमित्र तर त्या दोघांना चिडवायची एक संधीसुद्धा सोडत नव्हता. लग्न एवढ्या अचानक आणि फास्ट ठरलं होतं की दोघांना खूप आश्चर्यचकित झालं होतं. सगळेजण लग्न कशा पद्धतीने करायचं, कुठे करायचं याच्यावर चर्चा करत बसले होते. काही वेळानंतर घरातली सगळीच मंडळी बाहेर जातात. प्रिया एकटीच घरात असते. प्रिया स्वातीला फोन लावते, पण स्वाती कुठे बिझी होती कुणास ठाऊक, फोनच उचलत नाही. प्रिया परत परत तिला फोन करून दमते आणि शेवटी तिला एक मेसेज टाकते, माझं लग्न ठरले खडूससोबत, चार दिवसानंतर आमचं लग्न आहे, तू उद्या लवकर ये. प्रिया स्वातीला मेसेज करत होती. तेवढ्यात मिहीर येतो. त्याचा मोबाईल घरीच राहिला होता, तो घेण्यासाठी आला होता.
मिहीरला असं अवचित समोर बघून तिचा श्वास थांबला होता. मिहीर तिच्या बावरलेल्या चेहऱ्यावरच्या रेषा बघत चूर झाला होता. प्रिया टकमक त्याच्याकडे बघतच राहिली होती. घरी न सांगताच अचानक लग्न ठरल्यामुळे दोघांनाही काय बोलावे हे कळतच नव्हतं. घरातल्या शांततेत दोघांचा नेत्रोत्सव रंगला होता. तिच्या खाऱ्या डोळ्यांमध्ये प्रेम आणि काळजी दिसत होती. स्वप्नात हरवल्यासारखं वाटत होतं. तुला बघावंसं वाटलं म्हणून रिटर्न आलो, मिहीर मृदुस्वरात हळूच बोलला. मिहीरने तिच्या केसांवरून अलगद हात फिरवला तसं ती गोड हसली. दोघांमधला सुंदर आणि गोड रोमॅन्टिक क्षण होता तो. मनाच्या खोल तळातून बरसात झाली होती. मिहीर प्रियाच्या जवळ गेला तसं प्रियाला खूप धडधडायला लागलं होतं. प्रियाचा स्वतःच्या मनावर असलेला ताबा आता मात्र सुटला होता. दोघांच्याही देहातून संतपणे गोड शिरशिरी जात होती. तसा तो स्पर्श प्रिया आणि मिहीरला सुखावत होता. तिच्या भांबावलेल्या मनाला अस्वस्थ करत होता. काहीतरी जाणवत होतं. तिने हळूच आपली नजर वर करून मिहीरकडे पाहिलं. मनात कुठेतरी भीतीसुद्धा वाटत होती. घरच्यांनी कुणीतरी असं एकत्र पाहिलं तर? या क्षणाला मिहीरला फक्त तिच्या डोळ्यांमध्ये हरवून जावंसं वाटत होतं. सारे क्षण अनावर झाले होते. मनात खळबळ उठली होती आणि हृदयात दाटलं होतं खोलवर असणारं प्रेम. त्याने पुन्हा एकदा तिच्या लांब सडक केसांमधून नकळत हात फिरवला तसं तिने डोळे मिटले. भावना वेगाने तिच्या कपाळावर अलगद ओठ ठेवण्यासाठी झुकला तसं प्रियाचा फोन वाजला. घरच्यांच्या येण्याची सुद्धा चाहूल लागली होती. तसं दोघांचाही खूप गोंधळ उडाला. प्रिया गडबड घाईने स्वातीचा फोन उचलते आणि रूममध्ये निघून जाते. मिहीरसुद्धा एकदम गोंधळलेल्या अवस्थेतच हॉलमध्ये जातो. चार दिवसानंतरचा लग्नाचा मुहूर्त ठरल्यामुळे सगळ्यांचीच खूप गडबड उडाली होती. घरात सगळीकडे आनंदीमय वातावरण झालं होतं. दुसऱ्या दिवशी साखरपुडा करायचा आणि दोन दिवसानंतर लग्न करायचं ठरलं होतं. हातात कमी वेळ असल्यामुळे सगळेच लग्नाच्या तयारीला लागले होते. मिहीरच्या आईची तर नुसती धावपळ चालू होती.
लग्न चार दिवसांवर असल्यामुळे सगळ्या पाहुण्यांना फोनवरच निमंत्रण दिलं जातं. सगळ्या गडबड घाईमध्ये वेळ केव्हा निघून गेला हे कोणालाच कळत नव्हतं. साखरपुडा अगदी घरातल्या घरात साध्या पद्धतीने होणार होता. संपूर्ण दिवसभर काम करून सगळेच दमले होते, त्यामुळे सगळेच रात्री जेवणानंतर लवकर झोपतात. पण मिहीर आणि प्रियाला काही झोपच येत नव्हती. अचानक अनपेक्षित सगळं काही घडलं होतं, त्यामुळे दोघांना सुद्धा एक वेगळीच हुरहुर लागली होती. एकमेकांविषयीची अनामिक ओढ लागली होती. त्या क्षणी प्रियाला खूप आनंद सुद्धा होत होता, त्याचबरोबर दुःख सुद्धा वाटत होतं, कारण त्या क्षणाला तिला तिची आई हवी हवीशी वाटत होती. आज आई हवी होती. माझं लग्न ठरलं खरं, आईसोबत मी काही क्षण सुद्धा घालवू शकत नाही. प्रिया आईच्या आठवणींमध्ये झोपून जाते, पण इकडे मिहीरला मात्र काही केल्या झोप लागत नव्हती. त्याला सारखं प्रियाला बघावंसं वाटत होतं. हाताच्या बोटांची गुंफण करून त्यावर आपलं डोकं टेकवलं होतं. डोळे मिटून शांत पडला होता. त्याच्या नसानसात त्याला हवी हवीशी वाटणारी एक वेगळीच चेतना जाणवत होती. आत्तापर्यंत घडलेल्या घटनाक्रम त्याच्या डोळ्यांसमोरून जात होता. ते एक एक क्षण प्रेमभाव भरून येत होता. छताकडे डोळे लावून अखंड विचारांच्या सागरामध्ये बुडाला होता. त्या दिवशी मला आवडलेली मुलगी, माझा सोनचाफा, अशा वळणावर तू मला भेटशील असं मला कधीच वाटलं नव्हतं. किती योगायोग जुळून आलाय. तू बेशुद्ध झाली होतीस तेव्हा माझा जीव कासावीस झाला होता. त्या दिवशी तुला मी उचलून घेतलं. आता तुझ्या केसांमधून हात फिरवला. तुझ्या कपाळावर ओठ ठेवावेसे वाटणे काही इतकी ओढ मला जाणवते. तुझ्याशी मी पहिला किती भांडायचो, तुझ्यावर किती ओरडायचो. योगायोगाच्या या साखळीमध्ये आपण दोघेसुद्धा केव्हा एकमेकांच्या प्रेमात पडलो हे कळलंच नाही. प्रियाचा विचार करत स्वप्नांच्या जगामध्ये हरवून जातो. सोनेरी पहाट झाली. सूर्याच्या सोनेरी किरणांनी क्षितिज प्रकाशमान झालं होतं. पक्ष्यांचे किलबिलणे ऐकू येत होते. घरातले सगळेच लवकर उठले होते, कारण आज मिहीर आणि प्रियाचा साखरपुडा होणार होता. सगळेजण नुकतेच उठून फ्रेश होऊन खाली हॉलमध्ये येत होते. तेवढ्यात स्वातीचा आवाज कानावर येतो. स्वातीला बघून प्रियाला खूप आनंद होतो. मेरे यार की शादी है और मैं नहीं आऊंगी, ऐसा कभी हो सकता है क्या? म्हणत स्वाती प्रियाला कडकडून मिठी मारते. हळूहळू घरी पाहुण्यांची ये जा सुरू झाली होती. घरात एक वेगळीच चैतन्याने उत्साह होता.
सौमित्र साखरपुड्यासाठी मिहीरला तयार करत होता, तर स्वाती प्रियाला तयार करत होती. साखरपुड्याचा मुहूर्त जवळ आला होता. गुरुजी मिहीर आणि प्रियाला बोलवायला सांगतात. मिहीर प्रियाच्या अगोदर हॉलमध्ये आला होता. पैंजणाच्या आवाजाने मिहीरचं लक्ष जिन्यावरून येणाऱ्या प्रियाकडे जातं. प्रिया अतिशय आकर्षक दिसत होती. तिच्या कानात मोत्यांच्या झुमक्यांनी तिच्या चेहऱ्याचं सौंदर्य अधिकच खुलवलं होतं. कपाळावर लावलेली लाल टिकली, गळ्यात सुंदर मोत्यांची माळ होती, जी तिच्या साजनीत मणिमुक्त समृद्ध बनवत होती. तिच्या साडीचं सुंदर जरीकाठ आणि मनमोहक रंग तिचं रूप अधिकच चमकदार बनवत होतं. केसांचा सुंदर आंबाडा बांधून त्यात सोनचाफा आणि मोगऱ्याचा गजरा गुंफला होता, ज्याचा सुगंध दरवळत होता. डोळ्यात नाजूक काजळ घातलं होतं. तिच्या चेहऱ्यावर मंद हसू आणि डोळ्यातून ओसंडणारा आनंद. तिच्या साज शृंगारातलं हर एक अंग तिने परिपूर्णतेने साकारलं होतं. मिहीर तिच्याकडे बघतच राहिला होता. तिचं मनमोहक रूप मिहीरला तिच्याकडे खेचलं जात होतं. प्रिया हळूच नजर वर करून मिहीरकडे बघते. मिहीरने सिल्कचा कुर्ता घातला होता, ज्यावर अलंकारिक काम केलेलं होतं. कुर्त्याच्या खाली धोती घातली होती, ज्यामुळे त्याचे रूप अधिक भारदस्त वाटत होतं. त्याच्या चेहऱ्यावर हळुवार हास्य होतं. नकळत दोघांची नजर भेट होते तेव्हा त्या क्षणात एक विशेष भावना निर्माण झाली होती. दोघांचेही चेहरे थोडेसे लाजरे आणि उत्सुकतेने भरलेले होते. नजर भेटल्यावर हलकेसे हास्य त्यांच्या चेहऱ्यावर उमटले. त्या क्षणात त्यांच्या डोळ्यांमध्ये एकमेकांबद्दलची उत्सुकता, अपेक्षा आणि आनंद दिसत होता. काही क्षणासाठी दोघेही निशब्द राहतात. फक्त त्यांच्या नजरेतून भावना व्यक्त होत होत्या. त्या नजरेच्या आदान प्रदानात एक प्रकारची केमिस्ट्री निर्माण झाली होती, ज्यामुळे शब्दांच्या अभावी त्यांच्या डोळ्यांमधून अनेक गोष्टी व्यक्त होत होत्या. हा क्षण त्यांच्या नव्या नात्याचा पहिला टप्पा होता, जो हळुवारपणे पण प्रभावीपणे त्यांच्या हृदयात कोरला जात होता. एकमेकांच्या वरून त्या दोघांची सुद्धा नजर हटत नव्हती. दोघे सुद्धा एकमेकांना बघतच राहणार की पुढे सरकणार त्यांच्या प्रेमाची गोष्ट, त्यानंतर लग्न कसं होणार याची तर उत्सुकता खूपच लागली आहे. बघूया आपण हे सगळं काही पुढच्या भागांमध्ये. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला नक्की विसरू नका. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.